Madhura ऐक ना, आज काय परत उपीट करतेस का?
बोला की. नाही हो, तुमच्या आवडीचा पदार्थ.
अरे वा, एक नंबर.
नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? Madhura's recipe club dot com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. मस्त आहे ना, खुसखुशीत आणि कुरकुरीत आणि एकदम झटपट होणारे आप्पे आपण करणार आहोत. रव्याचे आप्पे, ना आंबवायचे ना इनो घालायचं. येस, तर याच्यासाठी काय करायचं, एक कप जाड रवा घेतेय. आता आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे Madhura's recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होतो, व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे. आमच्या ज्या कस्टमर केअरच्या ताया आहेत ना, कमाल आहेत, काही प्रश्न असतील त्यांना जरूर विचारा. तर एक कप जाड रवा घ्यायचा आहे. जाड रवा नसेल बारीक रवा घेतला काहीच हरकत नाही. हा जाड रवा आहे एक कप, यामध्ये पाव कप पोहे घालायचे, हे छान मिसळायचं. आता हे पूर्ण बुडेल सगळं इतकं यामध्ये पाणी घालायचं, अगदी वरपर्यंत पाणी घालायचं. आता भरपूर पाणी का घालायचं, यामुळे काय होतं ना, जे रवा आहे पोहे आहे हे स्वच्छ धुतलेही जातात. दुसरी गोष्ट, छान मग पाण्याचा अंदाज चुकतच नाही, छान ते मुरलेही जातात. पोहे कशासाठी घेतले, पोह्यांमुळे काय होतं ना, आपल्याला मस्त एक क्रिस्प येतो, हलके होतात आणि दिवसभर जरी ठेवले ना तरी ते आतमध्ये डेन्स नाही होत, छान मऊच राहतात. आता पाणी घातलं की फक्त पाच मिनिटं ठेवा, पाच मिनिटाच्या वर नका ठेवू, पाच मिनिटच फक्त या पाण्यामध्ये ठेवूयात. तर आता जेमतेम पाच मिनिटं झालेली आहेत आणि इथे बघा पोह्यांच्या मिश्रणावर छान असं पाणी तरंगतंय आणि हलकासा कचरा देखील त्यावर तरंगतोय. आता हे मिश्रण पाणी वरनं वरचं वरचं पाणी काढायचं, रवा खालीच राहू दे, रवा पोहे आपल्याला काढायचे नाही आहेत त्यातले, फक्त पाणी उपसून काढायचं. आता या मिश्रणामध्ये पाव कप दही घालूयात. चार चमचे दह्याची पुरेस आहे, त्यापेक्षा जास्त दही नाही घातलं काहीच हरकत नाही. आणि दही नसेल तर त्याऐवजी ताक किंवा लिंबाचा रस असं देखील घालू शकता. एक चमचा मीठ आणि हे व्यवस्थित आधी मिसळून घेऊया. मिश्रण बघा छान मिसळलंय. पोहे मिक्सरला वाटून घेतले पाहिजे असं काही नाही, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटून घ्या.
आता दहा मिनिटं झाकण ठेवून हे मिश्रण मुरण्यासाठी ठेवूयात. चला आता इथे ना हे रवा आप्याचं मिश्रण मी एक अर्धा तास आता मुरण्यासाठी ठेवलं होतं आणि बघू शकाल मस्त झालंय. हलकंसं दाटसर झालंय कारण रव्याने पूर्ण त्यातला जो ओलावा आहे तो शोषून घेतलाय आणि परफेक्ट झालाय. आता इथे पुढे काय तयारी केली तर भाज्या सगळ्या तयार करून घेतल्या. तर यामध्ये काय केलं, शिमला मिर्च होता, म्हणजे दोनच राहिल्या होत्या. जेव्हा मी विकत आणायला गेले होते ना तेव्हा त्यांच्याकडे मिक्स होत्या आणि त्यामध्ये मला लाल ढोबळी मिरची पण मिळाली. मग ते स्वच्छ धुवून घेतल्या आणि बारीक चिरून घेतल्या. गाजरही घेतलं, गाजरही स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यावरची जी स्किन असते किंवा मुळाचा छोटे छोटे तुरे असतात ते काढून घेतले आणि मस्त असं गाजर किसून घेतले. त्यानंतर हिरवी मिरची आहे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि किसलेलं आलं आहे. कमाल लागतं हे सगळं. चॉपिंग बोर्ड देखील आपलाच आहे मधुराज रेसिपीचा. Madhuraas recipe club dot com वरून ऑर्डर करू शकता. आता ह्या सगळ्या भाज्या या मिश्रणात घालूयात. किसलेलं आलं, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, कांदा, गाजर आणि कोथिंबीर मिसळून घेऊया. काय बहारदार दिसतंय बघा मिश्रण, वा वा वा. आणि आता आप्पे छान जाळीदार व्हावेत, फुलावेत म्हणून अगदी पाव चमचे यामध्ये खायचा सोडा घालूयात. खायचा सोडाऐवजी एक इनोचं पॅकेट घातलं तरी काही हरकत नाही, पण मी इथे सोडाच घालते. चला आता आप्पे करण्यासाठी आप्पे पात्र ठेवलंय गरम करण्यासाठी. यामध्ये आता तेल घालूयात. अगदी थेंब थेंबभर तेल पुरेसं होतं. आता अगदी महत्वाची टीप आहे, आप्पे जेव्हा तुम्ही आप्पे पात्रामध्ये घालता ना त्याचं मिश्रण, तेव्हा ते पात्र बऱ्यापैकी गरम हवं. ते जर कोमट असेल किंवा त्यातलं तेलही तापलं नसेल तर आप्पे छान फुलत नाही आणि त्याला जाळी देखील छान पडत नाही. गॅस बर्नर इथे मी शिफ्ट केला. तर असं चमचा चमचाभर मिश्रण घालून घ्यायचं आणि मध्यम आचेवर, अगदी मंद आचेवर आप्पे कधीच भाजू नका. मध्यम आचेवर झाकण ठेवून एक हात दीड ते दोन मिनिट भाजून घेऊया. चला आता इथे आप्पे जेमतेम दोन मिनिटं मी भाजून घेतलेत. आता बघूयात, छान झालेत, फुललेत एकतर पहिली गोष्ट. आणि हे बघा खालची बाजू मस्त अशी कुरकुरीत झाली आहे, मस्त त्याला सोनेरी रंग आला. आता हे अलगद हाताने उलटे करून घ्यायचे आणि दुसरी बाजू पण भाजून घ्यायची.
आणि आणखी एक दीड मिनिट दुसरी बाजू देखील छान भाजून घ्यायची. हे बघा, खालची बाजू आणि वरची बाजू, क्या बात आहे. आता हे काढूयात. लगोलग खाणार असेल तर ताटात, नाहीतर असं जाळीवर ठेवायचं. बघा, दोनही बाजू मस्त भाजल्या जातात. याच प्रकारे सगळे आप्पे करून घेऊयात. तर एक कप जाड रवा घेतला, पोहे घेतले तर या प्रमाणात एकवीस मस्त असे टुमटुमीत फुगलेले आप्पे तयार होतात. खायचं कसे? चटणीसोबत. चटणी नसली तरी चालेल, कारण सगळंच यामध्ये घातलंय. तरी पण चटणी बाय Madhura's Recipe यूट्यूबवर सर्च केलं ना तर तुम्हाला ढीगभर शंभरहून जास्त चटण्यांचे प्रकारच्या रेसिपी येतील. सांबारची रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. सो चटणी बाय Madhura's recipe सर्च करा, पूर्ण रेसिपी मिळेल. चला आता पुढची बॅच पण घालते. थोडं थोडं पीठ, झाकण ठेवते. रंग बघा काय कमाल आला आणि बघा मस्त असे कुरकुरीत होतात. चला आतमध्ये दाखवते. आहा हा, बघा एकदम मऊ होतात, जाळीदार होतात, अजिबात असं आहे ना डेन्स होत नाही आतमध्ये हे आप्पे. आहा हा हा, आणि भाज्या बघा, वा वा, बाहेरून मस्त कुरकुरीत, आतमध्ये मस्त हलके जाळीदार होतात, कमाल लागतात. डब्यासाठी, सकाळी नाश्त्यासाठी, लहान भुकेसाठी परफेक्ट रेसिपी आहे. अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी तर कमाल. म्हणजे रवा मुरवत घातला की पंधरा ते वीस मिनिटात हे आप्पे तयार होतात. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.